श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हरतालिका व्रत हे आपल्या हिंदू धर्मातील सर्वात मोठे आणि सर्वात पवित्र असे हे व्रत मानले जाते. देवी पार्वतीला समर्पित केलेले हे व्रत वैवाहिक आनंद, भक्ती आणि स्त्री शक्तीचे एक प्रतीक आहे. दोन हजार पंचवीसमध्ये हरतालिका तृतीया मंगळवार सव्वीस ऑगस्ट रोजी साजरी केली जाणार आहे. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्ष तृतीयेला साजरा केला जाणारा हा सण म्हणजेच हा जो दिवस आहे तर तो निर्जला व्रत, अन्न किंवा पाण्याशिवाय सर्वात तीव्र आणि फलदायी उपवासांपैकी एक आहे. या व्रताची जी सुरुवात आहे तर ती मंगळवार सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे आणि व्रताची समाप्ती ही सत्तावीस ऑगस्टला आपल्याला सकाळी करायची असते. म्हणजे सव्वीस ऑगस्टला सकाळी आणि सव्वीस ऑगस्टला संध्याकाळी हा उपवास केला जातो. त्याचबरोबर तृतीया तिथीची सुरुवात ही सोमवार पंचवीस ऑगस्ट संध्याकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटांनी होत आहे. तृतीया तिथीची समाप्ती ही मंगळवार सव्वीस ऑगस्ट दुपारी तीन वाजून पन्नास मिनिटांनी होत आहे. त्यामुळे प्रातःकाल पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी सहा वाजल्यापासून ते आठ वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. या कालावधीमध्ये तुम्हाला जे हरतालिकेचे पूजन आहे तर ते करायचे आहे. हरतालिका तृतीया तिथीला सकाळची वेळ म्हणजेच प्रातःकाळात हे व्रत करणे आदर्श मानले जाते. जी स्त्री उगवत्या सूर्याबरोबर हे व्रत करते तर तिच्या सर्व मनोकामना, इच्छा या पूर्ण होत असतात. हरतालिका हा शब्द हरित आणि आलिका या शब्दांपासून बनलेला आहे. ज्या क्षणी देवी पार्वतीच्या मैत्रिणीने तिला अवांछित विवाहापासून वाचवण्यासाठी जंगलात नेले त्या क्षणाचा संदर्भ येथे येतो. पार्वतीने भगवान शिव यांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तीव्र तपश्चर्या केली. तिच्या भक्तीने प्रभावित होऊन देवाने शिवाने तिला स्वीकारले. हे व्रत पार्वतीच्या अटळ संकल्पाचे, पवित्रतेचे आणि आध्यात्मिक सामर्थ्याचे प्रतीक आहे, ज्यामुळे ते वैवाहिक आनंद आणि दैवी संतुलनासाठी एक शक्तिशाली व्रत मानले जाते. हरतालिका त्रिजाची जी विधी आहे तर त्यामध्ये आपण बघूया. आपल्याला सकाळी संकल्प करायचा असतो. सूर्यास्तापूर्वी तुम्हाला अगोदरच जेवण करून घ्यायचं असतं. सूर्योदय झाल्यानंतर चंद्रोदयापर्यंत निर्जला हे उपवास म्हणजेच हे व्रत जे आहे तर ते पाळलं जातं. पाळण्यासाठी तुम्हाला संकल्प करायचा आहे. पहाटे तुम्हाला सूर्योदयापूर्वी उठून स्नान करायचं आहे. पारंपरिक पोशाख, हिरव्या किंवा लाल किंवा पिवळ्या साड्या घालायच्या आहेत. बांगडी, बिंदी, मेहंदी आणि दागिन्यांनी स्वतःला सजवायचं आहे. भगवान शिव आणि देवी पार्वती यांच्या मूर्ती किंवा मातीच्या मूर्ती वापरून पूजा करायची आहे. फुले, आंब्याची पाने, हळद आणि दिव्यांनी तिला तुम्हाला सजवायचं आहे. पूजा करायची आहे. हळदी कुंकू, सिंदूर, नारळ, मिठाई, मोदक, हिरव्या बांगड्या, आरती आणि हरतालिका तीजाची कथा वाचायची आहे. देवी पार्वतीला सिंदूर अर्पण करायचे आहे. स्वतःच्या कपाळाला सिंदूर लावायचं आहे. अनेक महिला संध्याकाळपर्यंत किंवा चंद्रोदयापर्यंत निर्जला उपवास पाळतात.
तुमच्याकडे ज्या पद्धतीने हा उपवास करत असेल त्या पद्धतीने तुम्हाला हा उपवास करायचा आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही या दिवशी उपवास नाही केला तरी चालेल, पण तुम्हाला ही एक चूक जी आहे तर ती अजिबात करायची नाही आहे. तर हरतालिका तीजामध्ये आपल्याला नेमकं काय करायचं आहे, कोणत्या पद्धतीने आपल्याला हे व्रत व्रत करायचं आहे, कोणत्या चुका टाळायच्या आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका, जेणेकरून महादेवांची तुमच्या कुटुंबावरती भरभरून कृपा होईल. मजबूत, प्रेमळ आणि दीर्घकाळ टिकणाऱ्या वैवाहिक जीवनाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हरतालिका तीजेचा हे जे उपवास आहे तर तो केला जातो. नातेसंबंधातील अडथळे किंवा लग्नाच्या प्रस्तावांना होणारा विलंब यापासून या व्रताने मुक्तता मिळते. मानसिक शक्ती, भक्ती आणि आध्यात्मिक एकाग्रता या व्रताने वाढते. शक्तीचे एकरूपता, दैवी श्री शक्ती जागृत होते. हे व्रत वचनबद्धता, आत्मशक शिस्त आणि पवित्रतेचे प्रतीक आहे, ज्यामुळे ते महिलांसाठी सर्वात आध्यात्मिकदृष्ट्या शक्तिशाली व्रतांपैकी एक बनले जाते. हे व्रत कोणीही करू शकतं. त्यामध्ये तुम्ही कुमारिका असेल, सौभाग्यवती असेल किंवा तुमचा पती हयात नसेल त्याही महिला हे व्रत जे आहे तर त्या करत असतात. हे व्रत केल्यामुळे घरामध्ये सुखी संसार, त्याचबरोबर अखंड सौभाग्य आणि मुलांच्या कल्याणासाठी, मुलांच्या सुखी जीवनासाठी प्रत्येक घरातील महिला हे व्रत करत असते. कुमारिका हे व्रत आपल्याला इच्छित पती, इच्छित वर मिळावा यासाठी हे व्रत जे आहे तर ते करत असते. आता या व्रताचे काही महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे असतात. त्यामध्ये हरतालिका तीज व्रताच्या वेळी पाणी पिऊ नये. व्रतानंतर दुसऱ्या दिवशी पाणी पिऊ शकतात. एखाद्या हरतालिका तीज व्रत एखाद्या व्यक्तीने पाळले की ते सोडून देता येत नाही, ते योग्य विधी आणि विधांनीच ते केले पाहिजे. हरतालिका तीज व्रताच्या दिवशी रात्री जागे राहून गटांमध्ये धार्मिक स्तोत्रे गात उत्साह साजरा केला जातो. हरतालिका तीज व्रत विवाहित महिला आणि विवाहित मुली पाळू शकतात. विधवा देखील हे व्रत करत असतात. त्याचबरोबर या व्रतामध्ये तुम्हाला विविध प्रकारची पत्री जी आहे तर ती आपण महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण करत असतो. त्यामध्ये आपण आंबा असेल, बोर असेल, तर अशा अनेक प्रकारच्या सोळा प्रकारची पत्री म्हणजे सोळा झाडांची पानं ही महादेवांच्या शिवलिंगावरती अर्पण केले जातात. त्याचबरोबर या दिवशी घरामध्ये आपल्याला नॉनव्हेजचं सेवन जे आहे तर ते चुकूनही करायचं नसतं. त्याचबरोबर घरामध्ये सात्विक वातावरण जे आहे तर ते ठेवायचं असतं. आता आपल्याला कोणकोणत्या चुका ज्या आहेत तर त्या ह्या व्रतामध्ये टाळायच्या आहेत त्याबद्दलचीच आता आपण माहिती घेणार आहोत. त्यामध्ये सर्वात पहिला, ज्या घरामध्ये हे व्रत केलं जातं त्या घरामध्ये हरतालिका तृतीयाच्या आदला दिवस म्हणजे सोमवार, मंगळवार आणि बुधवार हे तीन दिवस घरामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन जे आहे तर ते करायचं आहे.
कारण आपण ज्यावेळेस एखाद्या परमेश्वराची पूजा करतो, प्रार्थना करतो, त्यावेळेस आपलं शरीरसुद्धा शांत असणं, शरीर एकभुक्त असणं सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा एक सर्वात महत्त्वाचा जो नियम आहे तर तो तुम्हाला या दिवशी पाळायचाच आहे. घरामध्ये कुठेही भांडण, कटकट, वादविवाद होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आपल्याकडनं कोणत्याही अपमान जो आपल्या पतीचा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे, कारण हे व्रत आपण आपल्या पतीसाठीच करत असतो, हे खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा म्हणजे या व्रतामध्ये आपल्याला कांदा लसूणचं सेवन घरातील कोणत्याही व्यक्तीने करायचं नाही. आता हा उपवास महिलांसाठी असतो, मान्य आहे, पण घरामध्ये ज्यावेळेस आपण इतरांसाठी स्वयंपाक बनवतो तर त्या स्वयंपाकामध्ये कांदा लसूणचं सेवन हे चुकूनही करायचं नाही. हे खूप महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती आपल्याला पाळायची आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरी जी सर्वात महत्त्वाची चूक तुम्हाला टाळायची आहे ते म्हणजे आपण ज्यावेळेस शिवलिंगावरती सोळा प्रकारच्या पत्री अर्पण करतो तर त्यामध्ये तुळशीची पानं चुकूनही भगवान शिवशंकरांवरती तुम्हाला अर्पण करायची नाहीयेत, कारण तुळस जी आहे तर ती महादेवांच्या पूजेमधनं वर्ज्य करण्यात आलेली आहे. त्यामुळे चुकूनही तुळशीची पानं ही भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती अर्पण करू नका. जर आपण ही चूक केली तर आपल्या जीवनातील सर्व दुःख, दोष, दारिद्र्य हे वाढत जातात. आपण म्हणतो की मी खूप कष्ट करते, उपाय करते, उपवास करते, सेवा करते, तरीही मला त्याचं फळ का मिळत नाही? ह्या ज्या चुका असतात त्या आपल्याकडनं होत असतात, त्यामुळेच आपल्याला त्याचं फळ जे आहे तर ते मिळत नाही. तर ही सर्वात महत्त्वाची चूक जी आहे तर ती तुम्हाला या व्रतामध्ये टाळायचीच आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर पुढचं म्हणजे महादेवांवरती आपण वेगवेगळ्या प्रकारची फुलं जी आहेत तर ती अर्पण करत असतो, पण केतकीचं फूल म्हणजे ज्याला आपण चाफा म्हणतो तर त्या चाफ्याचं फूल हे सुद्धा महादेवांच्या पूजेमध्ये वर्ज्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला हे फूल सुद्धा महादेवांच्या पूजेमध्ये तुम्हाला अर्पण करायचं नाही, हे लक्षात ठेवा. उपवास करत असताना तुमच्याकडे जर काही पदार्थ खात असतील तर ठीक आहे, तुम्ही खाऊ शकता, तुम्ही निर्जल उपवास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला उपवासामध्ये भगर जी आहे तर ती चुकूनही खायची नाहीत, हे लक्षात ठेवा. जर तुम्ही भगर खाली तर त्या उपवासाचा कोणताही प्रकारचा फायदा हा आपल्याला होत नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. तर ह्या ज्या चुका आहेत तर त्या तुम्हाला टाळायच्या आहेत, त्यावेळेसच संपूर्ण उपवासाचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळेल आणि त्याचबरोबर घरातील सर्व जे काही दुःख दारिद्र्य आहे तर ते दूर होईल. भोलेनाथ जे आहेत तर ते सांब सदाशिव आहेत, माता पार्वती या संपूर्ण जगाच्या जगतमाता आहेत. आपण केलेली भक्ती, आपण केलेली श्रद्धा, आपण केलेली पूजा ही किती मनाने आपण केलेली आहे हे खूप महत्त्वाचं असतं. तुम्ही किती सजावट करता याच्यापेक्षा तुम्ही किती कठोर हे व्रत करता, कोणते नियम पाळता हे खूप महत्त्वाचं असतं. त्यामुळे नेहमी पूजा करत असताना एकभुक्त राहून निर्मळ अंतकरणाने पूजा करा, नियम पाळून पूजा करा, त्यावेळेस त्याचे खूप चांगले फायदे हे आपल्याला होत असतात. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.